नाट्यरसिकांची या ठिकाणी जे काय गडकरी रंगायतांची वाट पाहत होते तो दिवस आज उजाडला. आणि खरं म्हणजे गडकरीचं गडकरी पडदा बंद होता, व्यासपीठ सुनं सुनं होतं आणि सभागृहात का टाळ्यांचा कडकडाट नव्हता, हे आपल्याला अनुभवायला मिळालं. गडकरी कधी सुरू होणार अशी तमाम नाट्यक्रम आणि श्रोत्यांची अपेक्षा होती, ती आज पूर्ण झाली. दोन घंटा झाल्या होत्या, परंतु तिसरी घंटा होत नव्हती. अखेर आज तिसरी घंटा झालेली आहे आणि म्हणून याचं लोकार्पण झालं असं मी जाहीर करतो. आणि याचा पडदा अखेर उघडलेला आहे. फक्त आयुक्तांना एवढंच सांगतो, हा पडदा जो आहे हा जुना आपला एक पडदा होता, तो पडदा ते जे कोणी बनवलं होता त्यांना आपण बोलून घ्या आणि तसा पडदा आपल्याला चंद्रकला कदम आणि त्यांचे सर्व सहकारी, आणि त्यामुळे ही माझी सूचना आहे आणि नक्कीच ती आपण अंमलात आणाल असा विश्वास व्यक्त करतो. हे अत्यंत सुंदर, दिमागदार आणि नव्या स्वरूपातलं गडकरी रंगायतन आज आपल्या समोर आहे. खरं म्हणजे गणेशोत्सवावर अगदी गणेशोत्सव काही दिवसांवर आला आणि त्यापूर्वीची ही नांदी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. रसिकांना, निर्मात्यांना, कलावंतांना बराच काळ वाट पाहावी लागली, परंतु हांडेसाहेब म्हणाले की अनेक सूचना अनेक कलावंतांनी देखील मी आयुक्तांना सांगितलं होतं, हे नाट्यगृह जे आहे हे आपल्या कलावंतांचं आहे आणि कलाप्रेमींचं आहे, त्यामुळे त्यांच्या सूचना बिलकुल याच्यामध्ये घेतल्या पाहिजे आणि त्याप्रमाणे त्यांना काय हवं नको ते आपण बघून हे नाट्यगृह याचं जे काही आपण पुनर्निर्माण केलेलं आहे. पैशाचा काय प्रॉब्लेम नव्हता, पैसे मी तुम्हाला जेवढे लागतील तेवढे दिलेले आहेत.
कलाकारांनी इतकं सुंदर कार्यक्रम सादर केला, इतकी सुंदर नांदी आणि इतकं सुंदर फ्युजन. मला अतिशय आनंद आहे की आपण आवर्जून या बाबतीमध्ये पुढाकार घेऊन, मला फक्त एकच गोष्ट आठवते की आमचा मंगलगाडी दंगलगाडीचा कार्यक्रम दंगलीमध्ये होता, दंगल चालू होती आणि आमचा इथे प्रयोग होता. सगळं वातावरण एकदम टेन्स होतं, पण त्याही परिस्थितीत आम्ही प्रयोग करणार म्हणून आम्ही इथे आलो. त्यावेळेला शिंदे साहेब आणि म्हस्के साहेब दोघे जण आमच्या खाली स्वागताला हजर होते आणि ते आमचा प्रयोग पुढे वरती होत होता. ते तीन तास बसून होते. आम्हाला सुखरूप गाडीत बसवलं आणि त्याच्यानंतर ते गेले. असा कार्यकर्ता जो नाटकाचा रसिक आहे आणि खऱ्या अर्थानं या आमच्या कलाकारांच्या पाठीशी राहणारा माणूस आहे. मी शिंदे साहेब तुमचं खास अभिनंदन करतो की तुमचं विजन हे आता गडकरी रंगायतनमध्ये आम्हाला दिसतंय. खरं म्हणजे गेली दोन तीन महिने, चार महिने, पाच महिने मी अधिकाऱ्यांना भरपूर त्रास दिला, त्याच्यामध्ये काय काय कमी आहे, काय नाही, काय नाही. आमच्या माळवी साहेबांनी खूप मला मोठं सहकार्य केलं. माळवी साहेबांनी त्याच्यातल्या ज्या कलावंतांच्या दृष्टीने ज्या रंगमंचावरच्या त्रुटी आहेत त्या काही आम्ही दुरुस्त केल्या, छोट्या होत्या, पण त्यांनी तो पुढाकार घेऊन समजून घेऊन केलं, त्यांचाही मी आभार मानतो. आणि ठाणेकर रसिक जे आहेत ना, हे जगात नंबर एक आहेत. ज्या ज्या वेळेला मी ठाण्याला प्रयोग करतो त्या त्यावेळेला माझा ऊर भरून येतो, कारण माझं करिअर इथे सुरू झालं होतं. मी याबद्दल महानगरपालिकेचे आणि खास करून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचे मनपूर्वक आभार मानतो सर्व कलाकारांच्या वतीने. अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या, मराठी नाट्य परिषदेच्या विश्वस्त म्हणून मी आपलं अभिनंदन करतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो.
सर, जे ध्वनी फीत आपण दाखवली आहे त्यामध्ये एकंदरीत या वास्तूचा इतिहास, याचा ऐतिहासिक गौरव, याचा वारसा, याच्या याला आपण अधोरेखित केलाच आहे. हा याचा नूतनीकरण सर आपल्या आदेशान्वये झाला आणि आपण आम्हाला छत्तीस कोटी रुपये याच्या नूतनीकरणासाठी उपलब्ध करून दिला. सरांची स्पष्ट सूचना होती की या वास्तूचा एक्सटिरियर, या वास्तूचा इंटिरियर, इथला sound system, loud light system, इथला इथली सिटिंग अरेंजमेंट, हे प्रत्येक गोष्टी अत्यंत उत्कृष्ट या पद्धतीने आपल्याला नूतनीकृत केली पाहिजे. एवढाच नव्हे तर फार बारीक गोष्टीवर सरांचं लक्ष होता की इथे जे कलाकार येतात किंवा जे आपले वयस्कर दर्शक येतात, ग्राउंड फ्लोअरवर शौचालय नव्हता. सरांची सूचना होती की तिथे आपण शौचालय करा. लिफ्टची व्यवस्था नव्हती. पहिल्यांदा दहा लोकांची कॅपॅसिटीची लिफ्टची व्यवस्था सर इथे करण्यात आली आहे. बोसचा साऊंड सिस्टम आपण इथे इन्स्टॉल केला आहे. इटालियन मार्बल आपण इथे वापरला आहे. सर, इथे आपला गडकरी कट्टा तर आहेतच. फर्स्ट फ्लोअरवर सरांनी आम्हाला निर्देश दिला आहे की एक सुंदर कॅफे कॅफेटेरिया आपण सुरू करू आणि त्याच्यासाठी स्टारबक्स किंवा ब्लू टोकाई यासारखी जे नामवंत आपल्याकडे एजन्सीज असतात त्यांच्याशी आमचं बोलणं चालू आहे आणि तो एक आपण एक यशस्वी पाऊल आपण उचलणार आहे.